नवऱ्याचं वसन सुटावं म्हणून तुळजापूरला गेली बरं का मावशी. तुळजापूरच्या भवानी आईसमोर हात जोडलं, पदर पसरलं. त्या भवानी आईला म्हटलं, भवानी माते धाव आणि माझ्या नवसाला पाव. त्यावेळी ती तुळजापूरची आई नवसाला पावली बरं का. म्हणून त्या आईच्या नावानं पाच घरं जोगा मागते बरं का. महिला मंडळ, पुरुष मंडळ, जोगानाथ महाराजांचा जोगा आहे बरं का. प्रत्येकानं जोगा वाढायचा बरं का मावशी. आणला असला तर वाढा बरं का, नसला आणला तर तशी काही जबरदस्ती नाही. ज्यांच्याकडे असेल त्यांनीच वाढा, इमानदारी ज्यांच्याकडे असेल त्यांनीच वाढा, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी शेजारने कोण उसनं घेऊन कोणा पण वाढा. नाही वाढलं तर सकाळी तुमच्या डोक्यात वा. पुरुष मंडळ तुम्ही सदा वाढायचे नाही तर तुम्हाला सकाळी सकाळी नुसते पातळ जुलाब. घे डबडकी पळ गावाच्या बाहेर. आईचा जोगवा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागणा,
अनादी निर्गुण प्रगटली भवानी,
निर्गुण प्रगटली भवानी,
महिषासुर मर्दनाला गुणे,
मोह महिषासुर मर्दनाला गुणे,
त्रिवेण तापाची करावया झाडणी,
तापाची करावया झाडणी,
भक्ता लागितो पावसी निर्वाणी. ओ आईचा जोगवा जोगवा मागणे,
आईचा जोगवा जोगवा मागणे, जोगवा जोगवा मागणे, आईचा जोगवा जोगवा मागणे, जोगवा जोगवा मागणे, जोगवा जोगवा मागणे, जोगवा.
आई राजा चहा चहा चहा.
आता या वक्ताला चहा कडून आणायचा आई.
ए, चहा नसला तर वडापाव पण चालतो.
<laughs> आई आताच दाबून जेवली ना.
ए वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालतोय.
आई माझं एक कोड होत ग, माझं कोड होत.
बोल काय म्हटला? ए लवकर लवकर विचार, देवाचं नवीन वार आहे.
हा
काय म्हटला?
आई माझं एक कोड होत.
अरे अरे जर का तुझं घोडा असेल, ए जर का तुझं घोडा असेल तिकडे सिन्नरला नेऊन सोड.
ओ हा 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 <laughs> आई गोडा नाही का आई, कोडा होता कोडा.
हा ए लवकर लवकर विचार, देवाचं नवीन वार आहे.
बर हो
देव सध्या बिझी असतोय, देवाचा सीझन चालू आहे, म्हणजे श्रावण चालू आहे.
हो हा
ए देवाला दोन दोन कार्यक्रम असतात, त्यामुळे लवकर लवकर विचार, कारण एकदा का देवाचं वारं गेलं, ए एकदा का देवाचं वारं गेलं की परत देवाला वार आणण्यासाठी 7-8 कूलर लावावं लागतं.
हो. <laughs> आई माझं कोडा असं होत.
कसं होत?
आई माझं कोडा असं होत.
ए कसं होत?
आई आई कॅमेरामॅन दादाची दारू कधी सुटल?
बोल बोल.
ते आपले.
भक्ता, ए भक्ता, कशाला बिचाराच्या मुळा उठलायस?
हा. हा. तेच विचारा म्हणले.
ए बाहेर भक्ता, काळजी करू नको.
हा.
कॅमेरामन वाला दादाची दारू सुटल.
कवा?
ए कॅमेरामन दादाची दारू सुटल, पण जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हा कायमची सुटल.
कवा? हो, आई, माझा आणखी एक कोड होत.
भक्ता, जरा सोपं सोपं विचार की,
हा. बर.
देवाचा अभ्यास कमी.
बर.
ए सोपं सोपं विचार आणि आपल्यातले आपल्यातच विचार, कारण इथं बसलेली माणसं मला चॅप्टर दिसतात, त्यातली त्या स्टेजवर बसलेली अति चॅप्टर दिसतात.
बर. हा.
ए जर का काही चुकलं, ए जर का काही चुकलं, तुला न मला डांबरीनं तानू तानू हाणत्या.
हा. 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 हा.
आणि हे काय आपलं आळंदी नाही, पुन्हा नाही, इकडं लवकर रस्ता सापडत नाही. आणि जरी रस्ता सापडला गाडी ओव्हरटेक होत नाही, सिंगल रस्ता आहे.
आई, माझं कोड असं होत.
काय म्हटला?
आई, माझं दुसरं कोड असं होत.
ए कसं होत?
आई.
बोल बोल भक्ता.
आई, काळी कोंबडी पांढरा अंडा का देती?
भक्ता, ए भक्ता, देवाच्या अंगातलं गेलं.
हा. हा. बर, येईन का नाही?
मला नाही वाटत 7-8-10 दिवस देवाच्या अंगात येईल म्हणून. काय म्हटला? काळी कोंबडी, काळी कोंबडी.
पांढरा अंडा का देती? पांढरा अंडा का देती?
एक काम कर,
हा.
उद्यापासून तू दी.
मी कसा देऊ?
मग द्यायली बिचारे देव देख तिलाच.
का देती पण?
ए भक्त, काळी कोंबडी पांढरंड देते बरोबर.
हा. हो.
असल्या हलकट प्रश्नाचे उत्तर दिलं तुला काय देव पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं?
नाही नाही.
पण काळजी करू नको, देवाकडे तोडगा आहे.
हा.
एक काम कर, 3.5 मीटर कापड घे, त्याच्या 4 घड्या घाल, त्यामध्ये 5 किलो हिरवं लिंब टाक, 5 किलो टासण्या टाक, ए 5 किलो गुलाल टाक, 5 किलो अगरबत्ती टाक, 5 किलो हळद कुंकू टाक, सगळ्याचं गठुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
घेतलं. घातल्या. टाकले. टाकल्या. टाकला. टाकली. टाकलं. बांधलं. आई, एवढे वजन मरण ना कोंबडी.
<laughs>
हा.
ए भक्ता, सोपं की रे.
हा.
जर का तुझी कोंबडी वजन मेली, जर का तुझी कोंबडी वजन मेली, मग मला सांग अंड द्यायचा कुठं प्रश्न येतोय?
हा. मेली हा, ते करायला.
देवाला वेड्यात काढतो होय रे.
आई, शेवटचे कोड होतच.
आ भक्त, तुला काय वंडाळीकरांनी गुत्त दिले का काय रे?
हा. सिस्टीमवाली विचारा म्हणले.
बरं बरं विचार
आई, सांगू आई.
सांगावं लागतं, पैसे घेतले,
सांगूच आई.
ठरलेला पैसे शपथ आहे, खरं सांग.
आई आई आई
बोल, जास्त लाड आलं नको, नाही तर फटके खाशील बघ.
आई, येद्यावर पाऊस का पडत नाही?
अहो ते बघ, भक्ता, तुझ्या काय वायरी बिरी तुटल्यात का काय रे?
हा.
काही काय विचारतोय, काय म्हटला?
पाऊस वेळेवर का पडत नाही?
भक्ता, ए भक्ता, पाऊस वेळेवर का पडत नाही?
हा. हा. हा.
मला सांग, झाड लावलंस का?
नाही नाही.
झाडं नाही लावली?
हा हा.
सरकार सांगते झाड लावा, एकीकडे नगरपालिका सांगते झाड लावा, एकीकडे आपलं ग्रामपंचायत सांगते झाड लावा.
हा. हा.
लावलंस का?
नाही.
नाही लावलं झाड?
पाणी नाही ना झाडाला द्यायला.
अच्छा, झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं.
हम्म. हो.
चांगलं कारण शोधलेस भक्ता, हुशार रे भक्ता.
हो. हो.
झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं.
हम्म. हम्म.
ए भक्ता, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
हा. हा.
मला सांग, संडासला जातो का?
हो.
जातो.
हो.
पाणी नेतो का?
दगडानच पोश नेतो नेतो.
भक्ता आगावपणा करू नको.
हा.
ए, आंघोळ करतो का?
हो.
पाण्यानंच करतो का?
हो.
भक्ता, ए
हा. हा.
आंघोळ करतो पाण्यानंच करतो का?
हो. हो.
भक्ता, ए तुला संडासला न्यायला पाणी आहे, तुला आंघोळीला पाणी आहे, ए तुला दारू टाकून प्यायला पाणी आहे.
हा. हो. हो. हो.
अरे काय हो म्हणतो,
पितो ना.
सगळ्या गोष्टीसाठी पाणी याच्याकडे, सगळ्या गोष्टीसाठी पाणी. पण याला म्हटलं का नाही झाड लाव म्हणतो, झाडासाठी पाणी नाही.
नाही.
पण ही गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांची दादून, तुम्हाला आम्हाला सर्व गोष्टीसाठी पाणी. पण तुम्हाला आम्हाला जर म्हटलं ना एखादं झाड लाव, माणूस म्हणतो झाडासाठी पाणी नाही. आणि गोष्ट लक्षात ठेवा, इथं बसलेली सर्व भक्त, सर्वांना विनंती, जोपर्यंत तुम्ही आम्ही झाडं लावत नाहीत आणि लावलेली झाडं जगवत नाहीत तोपर्यंत तो भगवंत वेळेवर पाऊस पाडणार नाही दादा. म्हणून झाडे लावा, झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचं रक्षण करा, तरच निसर्ग पुढच्या पिढीचं रक्षण करेल दादा. नाही तर काळ खूप भयानक येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा वापर जपून करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. हुशारपूर आहे तुमच्या गावातली, पण तुमचं आमचं सगळं सध्या उलट चालू आहे. आपलं असं चालू आहे, याला अडवा त्याची जिरवा, याला त्याला अडवण्यामध्ये, याशी त्याशी जिरवण्यामध्ये, याला त्याला नावं ठेवण्यामध्ये माणसानं आपला आयुष्य वाया घातलं. संत मायबाप सांगतात, भल्या माणसं, देवानं तुला सुंदर नरदेह दिलाय गड्या, सुंदर नरदेह दिलाय. हे कोणाला न मिळणारं मॉडेल दादा, कोणाला भेटत नसते. अनंत जन्माची पुण्य असावी लागते दादा. 84 लक्ष योनी फेरा फिरल्याच्या नंतर हा मनुष्य देहाचा वारा लागतो. म्हणून भेटलंय ना, याचं चांगलं सार्थक करून घे. देवाची भक्ती कर, देशाची, धर्माची, समाजाची सेवा कर. हो, काहीच नाही जमलं तर कमीत कमी आपल्या मायबापाची तरी सेवा कर. तुझ्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. भक्ती करायला सांगतात, पण कशी? नवेद भक्तीच्या नवरात्रा, करुण पोटी मागेन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, आणि दंभ संसार सांडी नको पात्रा. आता साजनी झाले मी निसंग. निसंग होऊन भक्ती करायला सांगितली. कशी? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार सगळं सोडून, यांचा सगळ्यांचा संग सोडून महाराज म्हणतात भक्ती करा. पण कशी? नवविध भक्ती. कीर्तनम श्रवणम यस्य स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यम आत्मनिवेदनात, या 9 प्रकारच्या भक्त्या जो भक्त करतो त्याला भगवंत साक्षात दर्शन देतो असं नाथ महाराज म्हणतात. आईचा जोगवा मागून ठेविला, जावणी महाद्वारी नवस फेडिला, एका जनार्दनपण देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचं असेल तर महाराज म्हणतात त्या देवाची भक्ती करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर माझ्यासोबत आले सर्व गुणजन कलाकारांसाठी इकडे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.